नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर तूर बाजारभावामध्ये मोठी चढ उतार झालेली आहे, परंतु आता तूर बाजारभाव सावरायला सुरुवात झाली आहे. आज महाराष्ट्रात सर्वाधिक तूर बाजारभाव अकोला या शहरामध्ये सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल आहे. अमरावती तूर बाजारभाव असेल, नागपूर तूर बाजारभाव असेल, अकोला तूर बाजारभाव असेल, कारंजा तूर बाजारभाव असेल, वाशिम तूर बाजारभाव, महाराष्ट्रातील या सर्व ठिकाणच्या लेटेस्ट तूर मार्केट रेट आपण जाणून घेणार आहोत. सुरुवातीला चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आजचा तूर बाजारभाव, तूर मार्केटमध्ये महाराष्ट्रात मोठी वाढ आता अपेक्षित आहे. बाजारभाव थोडेसे स्थिर व्हायला सुरुवात झाली आहे. जो बाजारभाव सहा हजार सातशे आठशेपर्यंत स्थिरावलेला होता, आता सहा हजार नऊशे सात हजारपर्यंत सुद्धा हा बाजारभाव गेला आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितला असेल सरासरी दर तुरीला सहा ते साठ ते सत्तर रुपये प्रति किलो आहे. चला तर पहिले मार्केट जे आहे या ठिकाणचा बाजारभाव बघूया. कारंजा मार्केट एक हजार पंचवीस क्विंटल अवकाले सहा हजार ते सहा हजार सातशे चाळीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा या शहरामध्ये. सरासरी दर साठ रुपये ते सदुसष्ट पॉईंट चार रुपये कारंजा येथील आजचा तूर मार्केट रेट. त्याचबरोबर महाराष्ट्रातील पुढील मार्केट मलकापूर मार्केट आठशे साठ क्विंटल अवकल्ले सहा हजार शंभर ते सहा हजार सातशे ऐंशी रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मलकापूर तूर मार्केट. सरासरी दर एकसष्ट ते सदुसष्ट पॉईंट आठ रुपये मलकापूर या ठिकाणी. नागपूरमध्ये नऊशे त्रेसष्ट क्विंटल अवकल्ले पाच हजार आठशे ते सहा हजार सहाशे ऐंशी रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये. सरासरी दर अठ्ठावन्न ते सदुसष्ट रुपये नागपूर या ठिकाणचा आजचा बाजारभाव आहे. अकोला मार्केट एक हजार नव्वद क्विंटल अवकल्ले सहा हजार ते सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला तूर मार्केटमध्ये. सरासरी दर साठ रुपये ते एकोणसत्तर रुपये अकोला या ठिकाणचा बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट अमरावती मार्केट सहा हजार तीनशे ते सहा हजार सहाशे ऐंशी रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती मार्केटमध्ये. सरासरी दर त्रेसष्ट ते सहासष्ट पॉईंट आठ रुपये अमरावती या शहरामध्ये आहे. नांदुरा मार्केट सहाशे चोपन्न क्विंटल अवकाले पाच हजार तीनशे ते सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नांदुरा मार्केटमध्ये. सरासरी दर त्रेपन्न ते सदुसष्ट रुपये आजचा तूर मार्केट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी चिखली सहा हजार तीनशे, नागपूर सहा हजार पाचशे, वाशिम अनसिंग सहा दोनशे, मूर्तिजापूर सहा पाचशे, मलकापूर सहा हजार सातशे, वणी सहा हजार तीनशे, सेनगाव सहा पाचशे, मंगळूर सहा पाचशे, चांदूर रेल्वे सहा चारशे रुपये, नांदुरा सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आजचा तूर मार्केट रेट. दोंडाई पाच हजार आठशे, हिंगोली सहा हजार शंभर, सोलापूर सहा दोनशे, अकोला सहा हजार नऊशे टॉप मार्केट रेट, अमरावती सहा हजार पाचशे, यवतमाळसुद्धा सहा पाचशे रुपये, मानोरा सहा हजार चारशे रुपये आजचा तूर बाजारभाव. लेटेस्ट तूर मार्केट रेट आजचा तूर मार्केट रेट महाराष्ट्रातील लातूर असेल, अकोला असेल या ठिकाणी जामखेड पाच नऊशे, बीड सहा शंभर, दुधनी सहा हजार सातशे नव्वद, सिंदी सेलू सहा तीनशे साठ, नांदुरा सहा हजार सहाशे सत्तर, चांदूर रेल्वे सहा हजार चारशे रुपये. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाचे तूर मार्केट रेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.